श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्ये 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 नमो नमः. तर यंदाची नवरात्र खूपच खास असणार आहे, कारण देवीची सेवा करण्यासाठी आपल्याला यावर्षी 2 दिवस जास्त मिळणार आहेत. तर यावर्षीची नवरात्र ही 9 दिवस नाही तर 11 दिवसांची असणार आहे. म्हणजेच 10 दिवस नवरात्र चालेल आणि 11व्या दिवशी आपल्याकडे दसरा साजरा केला जाईल. अश्विन महिन्यात घटामध्ये देवीची स्थापना करून अखंड दिवा प्रज्वलित करून आदिमायेची 9 दिवस मनोभावे पूजा करणे म्हणजेच घटस्थापना किंवा नवरात्र उत्सव होय. शारदीय नवरात्र उत्सव अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीपासून सुरू होतो आणि नवमी तिथीला संपतो. त्यानंतर दसरा साजरा केला जातो. दुसरीकडे घटस्थापना प्रतिपदा तिथीच्या दिवशी केली जाते आणि 9 दिवस अखंड ज्योत प्रज्वलित केली जाते. तर अशा प्रकारे अश्विन महिन्यात येणारा शारदीय नवरात्रीचा सण अनेक ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर थाटामाटात साजरा केला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शारदीय नवरात्र 2025 बद्दल संपूर्ण माहिती देणार आहे. त्यामध्ये शारदीय नवरात्र कधीपासून सुरू होत आहे, घटस्थापनेचा शुभ मुहूर्त, महत्त्व, कोणत्या दिवशी कोणत्या नवदुर्गांची पूजा केली जाईल, तसेच देवीला प्रसन्न करण्यासाठी या काळात कोणत्या मंत्राचा जप करावा आणि नवरात्रीच्या या 9 दिवसात देवीच्या 9 माळा, 9 रूपे आणि 9 नैवेद्य कोणते दाखवावे अशी संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यावर्षी शारदीय नवरात्रीची सुरुवात सोमवार दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी सुरू होईल. यावर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी सोमवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी मध्यरात्री 1:23 सुरू होईल. ती मंगळवारी 23 सप्टेंबर रोजी 2:55 संपेल. उदय तिथीनुसार शारदीय नवरात्र ही 22 सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. 22 सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या घटस्थापनेसाठी यावर्षी 2 शुभ मुहूर्त आहेत. 22 सप्टेंबर रोजी कलश स्थापना करण्यासाठी सकाळी 6:09 ते सकाळी 8:06 असा एक सकाळचा शुभ मुहूर्त आहे. तर हा मुहूर्त 2 तासांचा असेल आणि ज्यांना एवढ्या सकाळची घटस्थापना करायला जमणार नाही त्यांच्यासाठी अजून एक अभिजित मुहूर्त आहे. हा अभिजित मुहूर्त सकाळी 11:49 ते दुपारी 12:38 असणार आहे. तर या वेळामध्ये सर्व भाविक भक्त आपल्या घरामध्ये, मंदिरात सगळीकडे घटस्थापना करू शकतात. तसेच या दिवशी म्हणजेच 22 सप्टेंबर रोजी दुपारी 3:21 ते 4:51 राहू काळ असणार आहे. तर यावेळी तुम्ही चुकूनही घटस्थापना करू नका. म्हणजे साधारणतः 22 तारखेला 3:30 वाजल्यापासून ते 5 वाजेपर्यंत राहू काळ असणार आहे. तर या काळामध्ये तुम्ही चुकूनही घटस्थापना करू नका. हा जो 1-1.5 तासाचा वेळ आहे तर ती वेळ सोडून तुम्ही इतर वेळेस घटस्थापना केली तरीही चालेल.
पण चुकूनही राहू काळामध्ये घटस्थापना करू नका, कारण राहू काळ हा अशुभ मानला जातो आणि या काळामध्ये कुठलेही शुभ कार्य आपल्याकडे केलं जात नाही. अनेक ठिकाणी अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत नवरात्र उत्सव साजरा केला जातो. कुलदेवीची स्थापना केली जाते. काही जणांकडे देवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करतात तर काही जणांकडे कलश मांडतात, त्यालाच घटस्थापना असे म्हणतात. तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण एकदा का घटस्थापना केली, एकदा का पूजा मांडली की ती 9 दिवस आपण हलवत नाहीत. या नवरात्रीत देवीपुढे तेल किंवा तुपाचा अखंड दिवा प्रज्वलित केला जातो. देवीची त्रिकाल पूजा केली जाते, म्हणजे दिवसातून 3 वेळा पूजा केली जाते. 9 दिवस फुलांची माळ बांधली जाते. तसेच नवरात्रीच्या 9 दिवसात देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. अशा प्रकारे 9 दिवस देवीची विशेष मनोभावे पूजा केली जाते. असे केल्याने देवीची सदैव आपल्यावरती, आपल्या कुटुंबावरती कृपा राहते. शारदीय नवरात्रीत मा दुर्गेच्या 9 रूपांची पूजा केल्यामुळे साधकाला सुख, समृद्धी, शांती, धन प्राप्त होते. तसेच जीवनातील सर्व संकटे दूर होतात. त्याचबरोबर या नवरात्रीच्या 9 दिवसात देवी दुर्गेला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही देवीच्या मंत्राचा जप देखील करू शकता. असं केल्यामुळे देवी आपल्यावरती प्रसन्न होईल आणि आपल्याला आशीर्वादही देईल. तर कोणत्याही प्रकारचे अवघड मोठे मंत्र तंत्र न म्हणता अतिशय साधे सोपे मंत्र म्हणून सुद्धा तुम्ही देवीला प्रसन्न करून घेऊ शकता. त्यातील पहिला मंत्र म्हणजे सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर हा मंत्र आपल्या सर्वांनाच माहिती आहे. अतिशय साधा आणि सोपा मंत्र आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा हा मंत्र म्हणू शकता. किंवा मग या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः हा पण मंत्र आहे. हे दोन्ही मंत्र अतिशय साधे आणि सोपे आहेत, त्यामुळे पूजेच्या दरम्यान जेव्हाही तुम्ही पूजा करत असाल तर या मंत्राचा जप केल्यामुळे देवी आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होईल आणि आपल्याला आशीर्वादही देईल. तर यानंतर आपण पाहूया नवरात्रीच्या 9-10 दिवसांमध्ये देवीची 9 रूपे कोणती आहेत आणि नैवेद्य कोणता दाखवायचा आहे याबद्दल सविस्तर माहिती आपण यापुढे जाणून घेऊयात. तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते. देवी दुर्गेने पार्वतीचे स्वरूप घेत हिमालयात जन्म घेतला होता, त्यामुळे देवीचे नाव शैलपुत्री पडले होते. तर या दिवशी देवीला शुद्ध तुपातील पदार्थाचा नैवेद्य आपल्याला या दिवशी दाखवायचा आहे आणि पहिली माळ शेवंती आणि चोन साप्यासारख्या पिवळ्या फुलांची माळ त्या दिवशी तुम्ही घालू शकता. किंवा नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी आपल्याकडे विड्याच्या पानांची सुद्धा माळ घातली जाते, तर तुम्ही विड्यांच्या पानांची सुद्धा माळ या दिवशी घालू शकता. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केल्याने आयुष्यात यश आणि सिद्धी प्राप्त होते असे मानले जाते. ब्रह्मचारिणी देवीचे अविवाहित रूप आहे. या देवीच्या पूजेनंतर या देवीला साखरेचा नैवेद्य दाखवल्याने घरातील मंडळींना दीर्घायुष्य लाभते. तसेच या दिवशी अनंत मोगरा, चमेली किंवा तगर यासारख्या पांढऱ्या फुलांची माळ तुम्ही घालू शकता.
यानंतर नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी माता चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. या देवीला गाईच्या दुधाचा नैवेद्य अतिशय प्रिय आहे. शिवाय दुधापासून बनवलेले कोणतेही पदार्थ आपण या दिवशी देवीला नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख दूर होतात. तर या दिवशी निळी फुले, गोकर्णीची किंवा कृष्ण कमळाच्या फुलांची माळ या दिवशी देवीला अर्पण केली जाते. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी दुर्गा देवीचे रूप देवी कुष्मांडाची पूजा केली जाते. देवी कुष्मांडाची पूजा केल्यामुळे आयुष्यातील दुःख दूर होतात असे मानले जाते. देवी कुष्मांडाला सिद्धीची देवी असेही म्हटले जाते. या देवीला मालपुवा अतिशय प्रिय आहे. त्यामुळे देवीला या दिवशी स्वादिष्ट अशा मालपुव्याचा नैवेद्य अर्पण करावा. त्यानंतर तो नैवेद्य गरजू व्यक्ती किंवा लहान मुलांना खायला द्यावा. यामुळे आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. या दिवशी केशरी अथवा भगवी फुले, अबोली, तेरडा, अशोक यांची माळ देवीला अर्पण करावी. त्यानंतर नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी स्कंद माताची पूजा केली जाते. ही देवी भगवान कार्तिकेयची माता आहे. दुर्गा देवीच्या स्वरूपाने आनंद, समृद्धी आणि मोक्षप्राप्ती होते असे मानले जाते. देवी स्कंद मातेला केळीचा नैवेद्य दाखवल्याने शारीरिक आरोग्य नेहमीच चांगले राहते. तर या दिवशी बेलाच्या पानांची किंवा कुंकवाची माळ तुम्ही देवीला वाहू शकता. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवी कात्यायनीची पूजा केली जाते. देवी कात्यायनी वाघावर स्वार असून तिच्या हातात तलवार धारण केलेली दिसते. देवी कात्यायनीची पूजा केल्याने आरोग्य संबंधी समस्या आणि भीती दूर होते. आपल्या आयुष्यातील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होते. तसेच या देवीला मध प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही या दिवशी मधाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर या दिवशी देवीला तुम्ही कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण करावी. नवरात्रीच्या सातव्या दिवशी देवी कालरात्रीची पूजा केली जाते. या दिवशी पूजा केल्यामुळे आयुष्यातील आर्थिक कष्ट आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. पूजेनंतर देवीला गुळाचा नैवेद्य दाखवल्याने अकाली येणारी संकटे दूर होतात, रोगराईपासून मुक्ती मिळते आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण होते. त्यामुळे या दिवशी आपल्याला गूळ किंवा गुळापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य देवीला अर्पण करायचा आहे. सातव्या दिवशी झेंडू किंवा नारंगीच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. त्यानंतर नवरात्रीच्या आठव्या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते. या पूजनाने आयुष्यातील सर्व दुःख, दरिद्रता दूर होते. देवी महागौरी व्यक्तीच्या आयुष्यात धन आणि आरोग्य सर्व प्रकारचे आनंद देत असते. या देवीच्या रूपाची पूजा केल्यानंतर तिला नारळ अर्पण करावा. या दिवशी नारळ किंवा नारळापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य देवीला अर्पण करावा. आणि या दिवशी तुम्ही तांबडी फुले, कमळ, जास्वंद, कन्हेर किंवा गुलाबांच्या फुलांची माळ देवीला अर्पण करावी. त्यानंतर नवरात्रीच्या नवव्या दिवशी देवी सिद्धदात्रीची पूजा केली जाते.
ही देवी कमळावर बसलेली आहे. देवी सिद्धिदात्रीची पूजा केल्याने आयुष्यात सर्व सिद्धी प्राप्त होते. या दिवशी देवीला हलवापुरी आणि खिरीचा नैवेद्य अर्पण करावा. या देवीला घरात बनवलेले अन्नपदार्थ अत्यंत प्रिय आहेत. ते अर्पण केल्यास घरात सदैव सुख शांतीचं वातावरण नांदतं आणि या दिवशी नववी माळ म्हणून कुंकुमार्चन करतात. अशी ही देवीची 9 रूपे आहेत. शारदीय नवरात्रीचे धार्मिक महत्त्व सांगायचं झालं तर पौराणिक कथेनुसार शारदीय नवरात्रीनंतरच भगवान रामाने रावणावर विजय मिळवला आणि रावणाचा वध केला, म्हणून दसऱ्याच्या दिवशी रावणाचे दहन केले जाते. तसेच अश्विन महिन्यात देवी दुर्गेने महिषासूर नावाच्या राक्षसावर हल्ला करून त्याच्याशी 9 दिवस युद्ध केले. त्यानंतर 10व्या दिवशी राक्षसाचा वध झाला, म्हणून 9 दिवस देवी दुर्गा शक्तीच्या रूपात पूजली जाते आणि 10व्या दिवशी विजयादशमी किंवा दसरा हा सण आपल्याकडे साजरा केला जातो. नवरात्रीत 9 दिवस अनेक जणांचा उपवास असतो. अनेक ठिकाणी नवरात्रीचा सण खूप मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. काही ठिकाणी देवीच्या मूर्तीची स्थापना करतात, काही ठिकाणी गरबा रामलीलाचे आयोजन केले जाते. तर 9 दिवस चालणाऱ्या या उत्सवाच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते आणि 9 दिवस देवीची मनोभावे पूजा केली जाते, आराधना केली जाते. तर असा हा नवरात्रीचा 9 दिवसांचा सण अगदी आनंदाने उत्साहाने साजरा केला जातो. तर यावर्षी आपल्याला 9 नाही 10 नाही तर 11 दिवस देवीची सेवा करण्यासाठी मिळणार आहेत. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीच्या 9 दिवसाबद्दल संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका आणि असे छान छान सणांशी रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.